नारायणगाव येथे एका व्यावसायिकाच्या दुकानात नर व मादी घोणसला पकडण्यात सर्प मैत्रिणीला यश आले आहे. बस स्टँड जवळ असलेल्या विनोद इंजिनियर्स या शेती पंप विक्री केंद्रामध्ये नर मादी घोणस असल्याचे येथील व्यवस्थापक सुशील सोनवणे यांच्या लक्षात आले. तात्काळ त्यांनी येथील सर्पमैत्रीण नागेश्वरी केदार यांना संपर्क केला. काही वेळातच तेथे येऊन सर्पमैत्रिणीने शिताफीने दोन्ही घोणस नर मादीला वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये पकडून नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. सध्या घोणसच्या प्रजननाचा कालावधी असल्यामुळे ते एकत्र आले असावे असा अंदाज नागेश्वरी केदार यांनी व्यक्त केलाय. दरम्यान हे रेस्क्यू ऑपरेशन कसे केले तसेच विविध सापांविषयी असलेले समज गैरसमज याविषयी प्रत्यक्ष नागेश्वरी केदार यांच्याकडून जाणून घेतले आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
एक घोणस आपण पाहिली, आपण रेस्क्यू केलेली आहे. तिचे निस नैसर्गिक अधिवासात आपण तिला सोडून दिलेले आहे. माझ्यासोबत सर्पमैत्रीण नागेश्वरी केदार आहे. आत्ताच आपण पाहिलं की दुसरी जी पिशवी आहे त्याच्यातून तिला मुक्त करण्यात येत आहे. कशा प्रकारे मुक्त करण्यात येत आहे आपण प्रत्यक्ष हा व्हिडिओ पाहूयात. अतिशय स्पीड आणि आपण पाहू शकता की तिची जी उंची आहे त्या उंची एवढी झेप ती मारू शकते अशी घोणस. आत्ताच आपण पाहिलं, पहिलं नर सोडलाय, आता ही मादी आहे. प्रत्यक्ष आपण जाणून घेणार आहोत नागेश्वरीनी कशा पद्धतीने ही या दोन नर मादीला पकडले. काय सांगाल, दोन्ही आपण नर माद्यांना मुक्त केले निसर्गाच्या अधिवासात, त्या ठिकाणी ती चाललेली आहे दोन्ही.
सकाळी नारायणगाववरून कॉल आला होता की एक घोणस आहे म्हणून. तर मी त्यांना बोलले की एक नसणार आहे, आजूबाजूला तुम्ही लक्ष द्या म्हणून. तर मी गेल्यानंतर एक पाहिली, त्या त्याच्यानंतर अजून आजूबाजूला पाहिल्यानंतर अजून एक आढळली.
सध्या हा आपण सांग सांगतायत की प्रजननाचा काळ आहे, थंडीच्या काळातच अशा पद्धतीने घोणस हे करतात का?
हो, ह्या काळामध्ये जर एक घोणस असेल तर आजूबाजूला पण पाहत जा, एक किंवा अनेक घोणस असू शकतात. मला सकाळी विनोद सेल्समधून कॉल आला होता सुजित सोनवणे यांचा, ते ब सु सुशील सोनवणे यांचा.
सुशील
ते त्यांनी विचारलं मला की एक साप आहे. तर मी लोकेशनवर पोहोचले. ती तिथे गेल्यानंतर पाहिलं तर एक घोणस नव्हती, दोन घोणस होत्या, नर आणि मादी. तर मग मी त्यांना रेस्क्यू करून आता रिलीज केलेलं आहे.
नेहमीच अनेक सापांना, अनेक नाग असेल, घोणस असेल, मण्यार असेल किंवा धामण असेल किंवा सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या सापांना पकडून, म्हणजे जर घरात निघाला किंवा सार्वजनिक ठिकाणी निघाला तर त्याला पकडून तो नैसर्गिक अधिवासात सोडण्याचं काम आत्तापर्यंत नागेश्वरींनी केलेलं आहे. आत्तापर्यंत हजारो साप त्यांनी मुक्त केलेले आहेत आणि हेच कार्य तिच्या हातून यापुढेही घडत राहो. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.